हा खाली जाते, खाली जाते तू, स्लाइड करत खाली जाते. चल वरती या, वरती या, वरती या. चल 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 <laughs> चल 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 <laughs> चला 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 चला. अरे बापरे, अरे बापरे, यायचंय यायचंय, ये ये ये. चल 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 चला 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 चला.
ढमू नाव नाव करायची तुला अजून. आज पाणीच गेलं सकाळी 8 वाजताच पाणी गेलं. पाणी गेलं. विहानदादाची आंघोळ झाली, बाबांची आंघोळ झाली, अजून यशस्वीची आंघोळ व्हायची, आईची आंघोळ व्हायची. चल मी कामावरून घेते. हा तू खेळा तोपर्यंत. रात्री पण पाणी नव्हतं. हा मच्छर मच्छर. बबडी
चल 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 चल, ये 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 ये
इकडे विहानचं काय चाललंय बघूयात आपण.
ये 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 ये.
आंघोळ झाली बाळा? आज आहे रविवार आणि रविवारचा आम्ही विचार केला होता की मस्त आराम करायचा, पण रविवार असू नाही तर सोमवार असू, विहान सकाळी 6 वाजताच उठतो. त्याप्रमाणे आज तो सकाळी 6 वाजताच उठला आणि उठून सगळ्यांना उठवून दिलं. दरवाजा पण उघडायला लावला. तो ज्यावेळेस झोपेतून उठतो त्यावेळेस तो हॉलचा दरवाजा उघडायलाच लावतो, त्याला दरवाजा बंद करून राहायला अजिबात आवडत नाही. मग सकाळी सकाळी त्यांनी बाहेरचा दरवाजा उघडला, मग त्याचं झालं सुरू, जा दीदीकडं ये इकडं. मग आम्ही पण उठलो त्याच्यामुळं झोपेतून. आणि उठल्यानंतर आता इकडे विहानची आंघोळ झाली आणि इकडे तो खेळतोय. आता इकडे घरं वगैरे झाडून झाली गेले. आता सकाळी 8ला पाणी गेलंय, पण मग कामं ठेवून पण जमणार नाही. तर आज आहे संडे आणि सकाळी सकाळी व्हिडिओ शूट करायला घेण्याच्या आधी घरं वगैरे मी झाडून घेतलेली आणि त्याच्यानंतर म्हटलं चला आजचं रुटीन तरी शूट करून तुमच्यासोबत शेअर करावं. तर मग आता घरं वगैरे झाडून झालेले आहे. त्याच्यानंतर म्हटलं फरशी पुसून घ्यावी. आमच्याकडं सकाळीच पाणी गेलं 8ला आणि पाणी नाही म्हणून मग कामं तशीच ठेवायची ते पण बरोबर वाटत नाही, कारण की सकाळी सकाळी कामं झाली की मग जरा फ्रेश वाटतं.
त्याच्यामुळं मग आता पहिली सकाळची जी कामं आहेत ती करून घेते. फरशी वगैरे पुसते. फरशी पुसल्यानंतर भांडे वगैरे घासायचे आहेत, किचन वगैरे साफ करायचे. सकाळी सकाळी जो वियांना नाश्ता केला होता त्याचे भांडे वगैरे ते सगळं पडलेलं. खरं तर ते आधी करायला पाहिजे होतं, पण पाणी नाही आहे त्याच्यामुळं मग तेवढ्या पाण्यात तर भांडे वगैरे घासून झाले नसते. मग म्हणून म्हटलं चला थोड्याशा पाण्यात आधी फरशी पुसून घ्यावी आणि त्याच्यानंतर बघू भांड्यांचं. म्हणून मग आधी फरशी वगैरे पुसायला घेतली. त्याच्यानंतर फरशी पुसून झाल्यावरती मग अजून बाळाला आंघोळ वगैरे घालायची. वियांच्या बाबांचा उपवास आहे, त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवायची आहे. त्याच्यानंतर बाकीची छोटी मोठी घरातली कामं, कपडे वगैरे वॉश करायचे आहेत. आणि लहान बाळ म्हटलं की भरपूर कपडे असतात आणि सगळेच कपडे आपण मशीनला नाही लावू शकत. लहान मुलांचे कपडे हे हातानेच वॉश करायला लागतात, मशीन जरी असले तरी. आणि मला पहिल्यापासून सवय होती कपडे हाताने वॉश करायची, त्याच्यामुळे मला आता अजिबात जड जात नाही. जर आधीपासूनच जर मशीनची सवय असती तर मग आता खूप त्रास झाला असता हे सगळी कामं करायला. त्याच्यामुळं मग मी सगळ्या गोष्टींची सवय ठेवते. जरी आपल्याकडं किती नवीन नवीन गोष्टी आल्या, म्हणजे कपड्याची मशीन आली किंवा भांड्याची मशीन आली किंवा अजून खूप सुखसुविधा आल्या, तरी त्यांची सवय आपल्याला प्रमाणातच लावून घेतली पाहिजे असं मला वाटतं. तर आता बाहेरची फरशी पुसायला गेलेच होते तर डस्टबिन पण घरात घेऊन आले, कारण काकू कचरा टाकून गेल्यात. आणि आता ह्या दोन्ही डस्टबिन पण घासायचे आहे. डस्टबिन पण रोजच्या रोज जर घासली तर ती डस्टबिन घासायला आपल्याला 2 ते 3 मिनटं पण खूप होतात. पण मग नंतर जर आपण आठवड्याने 15 दिवसांनी जर डस्टबिन घासायला घेतली तर आपल्याला पण ती डस्टबिन घासावी पण वाटत नाही आणि कंटाळा पण येतो आणि डस्टबिन पण खूप खराब होते. त्याच्यामुळं डेलीच्या डेली 2 ते 3 मिनटं कसे पण आपल्याला मिळतात आणि आपण नुसता साबणाचा हात जरी फिरवला तरी डस्टबिन पण स्वच्छ होते. आणि मग असे म्हणजे आता पावसाळ्यामध्ये खूप असे चाचणं वगैरे पण बसतात खरकट्यावरती, ते पण होत नाही आणि सगळं स्वच्छ राहतं आणि फ्रेश वाटतं. आणि वेळ कधीच मिळत नसतो, हा वेळ काढायलाच लागतो. नाहीतर काही जण म्हणतील एवढं रोजच्या रोज कधी वेळ मिळणार आहे डस्टबिन वगैरे घासायला, पण असं काही नाही. जर आपण मोबाईलला आणि टीव्हीला वगैरे जर कमी वेळ दिला तर आपल्याला नक्कीच कामाला आणि स्वतःसाठी आणि स्वतःच्या आरोग्यासाठी वेळ मिळतोच. तसंच अजून एक गोष्ट की ज्यावेळेस मी बाहेरचा पोर्च पुसते किंवा गॅलरी पुसते त्यावेळेस तिथे खूप धूळ असते आणि मग ते धूळ वगैरे आपण ज्या कपड्याने वगैरे पुसतो किंवा ज्या मॉबने वगैरे पुसतो त्याच मॉबने मी फरशी पुसत नाही, कारण की बाहेरच्या पोर्चमध्ये आपण बऱ्याच वेळा कुठून आल्यानंतर चप्पल वगैरे काढतो, मग तिथे धूळ खूप होते. आणि जर घरातल्याच मॉबने जर आपण तिथे फरशी पुसली तर मग तो मॉप पण खराब होतो आणि नंतर त्याच मॉबने आपण घरातली फरशी पुसली की फरशी स्वच्छ व्हायच्या ऐवजी अजूनच खराब होते आणि मॉप पण खूप काळा काळा होऊन जातो. त्याच्यामुळं शक्यतो बाहेरचा पोर्चची फरशी पुसण्यासाठी आणि गॅलरीतली फरशी पुसण्यासाठी हा मॉब सेपरेट असावा किंवा कपडाने वगैरे पुसत असेल तर कपडा पण सेपरेट असावा. तर आधी माझ्याकडे एकच मॉब होता, त्यावेळेस मी बाहेरची फरशी कपड्याने पुसायची. पण आता माझ्याकडे दोन मॉब आहे, एक जुना आणि एक नवीन. तर मग मी नवीन मॉबने घरातली फरशी पुसते आणि जुन्या मॉबनी बाहेरची फरशी पुसते. तर जास्त जड वगैरे काय उचलायचं नाही आहे, पण तरी पण ह्या सिलेंडरच्या टाक्या वगैरे ज्या अशा याच्यावरती व्हीलच्या याच्यावरती ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळं त्या तिथल्या तिथं सरकवता येतात. आणि डेली फरशी पुसताना जर आपण एक मिनटं त्या जर सरकवून फरशी वगैरे पुसली तर मग आपल्याला असं 8-15 दिवसातून घराची स्वच्छता करायला लागत नाही, कारण डेलीच्या डेली कमीत कमी वेळेमध्ये ती स्वच्छता झालेली असते. किंवा फ्रीजच्या खाली म्हणा किंवा डायनिंग टेबलच्या खाली, बेडच्या खाली, बेडच्या बाजूला जे कोपरे असतात तिथे, म्हणजे दिवसाआड एक दिवस मॉबनी एक दिवस फडक्याने अशी जर फरशी पुसली ना, कानाकोपऱ्यांमधली धूळ पण निघते. पण डेलीच जर मॉबनी फरशी पुसायची म्हटलं तर मॉबनी पण छान फरशी पुसून होते, पण तरी त्यातल्या त्यात कपड्याने जर फरशी पुसली तर कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये पण हात वगैरे व्यवस्थित पद्धतीने मारला जातो आणि फरशी पुसता येते छान.
हा
यशस्वी थांबाले, भूक लागली तुला?
बसलं ना. अरे 2-3 ब्लॉक जोडू एकावर एक, मग बसन ते. तसं कसं काय बसन? त्याला उंच हाईट लागती, हाईट लागते त्याला. ते पंखा खाली टेकतो ना. हम्म.
जर अजून काहींनी किचनला ट्रॉल्या केल्या नसतील तर अशा पद्धतीच्या ट्रॉल्या करायच्या, म्हणजे वरची डिझाईन कशाही पद्धतीची करू शकता आपापल्या चॉईसनुसार, पण खालची जी ट्रॉली असते ती पूर्णपणे बाहेर निघेल अशा पद्धतीने जर केली तर ती डेलीच्या डेली फरशी पुसताना स्वच्छ करता येते. डेली म्हणा किंवा 8 दिवसातून, पण मी डेलीच करते, कारण की मग डेली केलं की मग आपल्याला 8-15 दिवसातून परत तिथे स्वच्छता करायला जायला लागत नाही. म्हणजे डेली जर आपण असे ट्रॉल्यांच्या खाली वगैरे पुसून घेतलं नाही आणि 8-10 दिवसातून किंवा 15 दिवसातून एकदाच क्लीन करायला गेलो तर तिथं धूळ वगैरे पण भरपूर साचलेली असते आणि खराब पण भरपूर झालेलं असतं आणि ते काढायला मग 1-2 मिनटं नाही तर खूप वेळ लागतो. त्याच्यामुळं मग जर असं डेलीच्या डेली कामात काम केलं तर मग असं आपल्याला वेगळा वेळ लागत नाही घर क्लिनिंग करायला. त्याच्यामुळं मी शक्यतो अशा पद्धतीने करते. म्हणजे प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करते. त्याच्यामुळं मग मी कुठल्या पद्धतीने काम करते ह्या पण गोष्टी मी ते करता करता तुम्हाला सांगत असते किंवा तुमच्यासोबत शेअर करत असते. तुम्हाला जर पटत असेल तर ते तुम्ही फॉलो करू शकता आणि नसेल पटत की ते इग्नोर करा.
तर अशा पद्धतीने आता माझी फरशी वगैरे पुसून झालेली आहे. डेलीप्रमाणे एवढी व्यवस्थित काय फरशी पुसली नाही, कारण पाणी नव्हतं. जसं जमेल तशी फरशी पुसून घेतली. आणि त्याच्यानंतर आता भांडे वगैरे घासायचे आहे, त्याच्यासाठी पाणी वगैरे इकडे ड्राय बाल्कनीतूनच किचनमध्ये घेऊन जाते आणि त्याच्यानंतर भांडे घासते. जर बाळ रडलं नाही तर, आणि जर बाळ रडायला लागलं तर मग नंतर भांडे वगैरे घासते. आणि एवढं सगळं करून मग नंतर बाहेर पण जायचं आहे, त्याच्यामुळं मग आता पटपट आवरते. मी ज्यावेळी डस्टबिन घासायला घेते त्यावेळेस अर्धा तास आधी त्या डस्टबिनमध्ये पाणी वगैरे भरून ठेवते, म्हणजे डस्टबिन पण पटकन क्लीन होतात. बघू शकता फरशी पूर्ण पुसून झाली आणि पाणी नाही म्हणून मग मी काही पाण्याची वाट बघत बसले नाही, कारण पाणी कधी येणार आणि मग कधी आपण कामं करणार. आणि घरातली कामं जर झालेली नसतील तर मग खूप चिडचिड होते. त्याच्यामुळं मग आहे त्या परिस्थितीत सगळं आवरून घेण्याचा प्रयत्न केला. तर इकडं पण बघू शकता आमच्या मॅडम पण रडतात आता. थांब मी आले तुझ्याकडं, मग नंतर बाकीचं काम करते. दादा इकडं बसलाय. आले आले 5 मिनटं तुझ्याकडं आले. आता सगळा हा किचनवरचा पसारा राहिला. हे पाणी इकडं भरून ठेवलंय. ही सगळी जेवणाची भांडी वगैरे घासायची, ही भांडी ट्रॉलीमध्ये लावून द्यायची आहेत. भरपूर काम आहे, पण आता बाळ पण रडते, बाळाला घेते आणि नंतर करते.
नाटक करते. आ आ आ आ आ ई.
काय ग बाळा, घेऊ तुला, थांब मी तुला घेते, चल. तर आता यशस्वी झालेली आहे शांत आणि तिला दिले तिच्या बाबांकडं. त्याच्यानंतर आता मी बनवायला घेतलेली आहे साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी मी शक्यतो उकडून बटाटा घेत नाही. कच्चा बटाटा अशा पद्धतीने एकदम बारीक चिरायचा आणि तो तेलामध्ये छान परतायचा, त्याच्यावरती झाकण ठेवायचं, 1-2 वेळा वाफ काढायची, तो छान असा मऊसूत शिजला जातो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आणि हिरवी मिरची पण थोडा वेळ छान परतून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग साबुदाणा घ्यायचा, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट मिक्स करायचं, त्याच्यातच मीठ टाकायचं, ते तिथे बाहेरच हलवून वगैरे घ्यायचं छान. आणि त्याच्यानंतर तो या बटाट्यामध्ये आणि हिरव्या मिरचीमध्ये टाकायचा आणि नंतर ती परतून घ्यायची आणि 1-2 वेळा वाफ काढायची. अशी साबुदाण्याची खिचडी गरम गरम खायला खूप छान लागते. उकडलेल्या बटाट्याची पण खिचडी गरम गरमच खायला छान लागते. ज्यावेळेस भरपूर वेळानंतर आपण खिचडी खातो तेव्हा ती एवढी टेस्टी लागत नाही की जेवढी ती गरम गरम टेस्टी लागते.
तर आता इकडे साबुदाण्याची खिचडी बनवून होते तोपर्यंत इकडे विहानसाठी चहा बनवायला ठेवला आहे. त्याला गावाला गेल्यापासून चहाची सवय झालेली आहे. मध्ये आधी तो चहा दे म्हणतो. मग आम्ही दोघं जरी चहा पित नसलो तरी त्याच्यासाठी आम्ही चहा बनवतो आणि त्याला चहा देतो कधीतरी, रोज नाही. आता या ठिकाणी सगळं पटपट आवरून आम्ही जाणार आहोत बाहेर. बाहेर काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत की ज्या घरात संपलेल्या आहेत त्या, आणि तसंच माझं पण काम आहे बाहेर, त्याच्यामुळं मी बाळाला घेऊन चालली आहे बाहेर. आता पाऊस थांबलाय, आम्ही चाललोय बाहेर. हे आमचे पिल्लू, थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे. यशस्वीला स्वेटर घ्यायचं आहे कारण खूप थंडी आहे आणि तिला असा छानसा स्वेटरच नाही आहे. पाठीमागे ये बाळा. हा होईल ते ॲटोमॅटिक बंद होईल. कशी दिसते, कशी दिसते, कशी दिसते.
काम करू मग.
विहान रस्त्याने शांत बसायचं. विहान रोज हा पाळणा बघून मला रोज बोलतो बरं का. मला आई ते काचेची लिफ्ट आहे ना, काचेची लिफ्ट, तिथे जायचंय आपल्याला.
चल.
कशी आहे आई तू सांगते
आपोआप जाईल.
आपण केस कापायला चाललो ना.
इकडे बघ. एवढं रोज स्कूलला लिफ्टने जाते येते तरी पण त्याला ह्या लिफ्टचं किती कौतुक वाटते.
हे ट्रान्सपरंट आहे ना.
काय लागतंय?
म्युझिक.
सेकंड फ्लोअर लागला.
आहे का चालू? थंड लागत असेल कानाला तर राहू द्या. ए शोना, कुठं आली तू?
खालचा बेल्ट खाली घे तिचा.
हां हां चला.
हां.
कुठं आलो आपण? कुठं आलो आपण?
आलो ग्राउंड फ्लोअरला.
खाली आलो.
चल, घेऊ का तिला? आता आमचं काम करून आम्ही चाललो घरी. खूप महिन्यांपूर्वी विहाननी इथला मेदूवडा खाल्ला होता आणि त्याला इथला मेदूवडा खूप आवडतो. जरी घरी करून दिला तरी त्याला घरचा नको असतो, हा इकडचाच मेदूवडा पाहिजे असतो. आणि आज खूप दिवसांनी या भागात आलो होतो तर मग त्याला तिकडे त्याच्या आवडीचा मेदूवडा पण खाऊ घातला. हळूच ये, पडशील. इथंच थांब, रोडवर जाऊ नको. बाबाला आवाज दे पटकन, चल बाळ रडल.
बाबा,
असं इथून नाही ओरडायचं, तिथं जाऊन सांग म्हणा बाबा पटकन चला बाळ रडतंय.
पटकन चला, बाहेर रडत आहे.
यशस्वी, ए यशस्वी बाबू, बाबू कसं बघतोय माझं. तर आता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत शॉपमध्ये आणि बाळासाठी मला घ्यायचा होता स्वेटर. बघूयात आता कसा स्वेटर मिळतोय.
हा.
पाळणे आलेत ना, पाळण्यात बसायचे.
ए सुरेश, ह्याच्यामध्ये एवढं स्वेटर आहे ना?
नाही.
चैनीचे आहेत का जॅकेट?
ती छोटी आहे ना, चेनचं कसं काय घालणार तिला?
दाखव ना कसं आहे.
चेनीची आहेत का रे दाद्या? 2 महिने किती महिने?
तर आता सध्या आम्ही जे स्वेटर घ्यायला आलेलो आहोत ते आमच्या घरापासून अगदी जवळच आहे. पण काय होतं, आता सध्या थंडीचे दिवस नाही, म्हणजे हिवाळा नाही, त्याच्यामुळं त्यांच्याकडे अजिबात स्टॉक नव्हता स्वेटरचा वगैरे. आणि जो काही गेल्या वर्षीचा थोडाफार स्टॉक होता त्यामध्ये पिल्लूच्या मापाचा एक पण स्वेटर नव्हता. मग त्याच्यामुळं मग स्वेटर चॉईसच होत नव्हता, कारण मोठा स्वेटर घेऊन उपयोग नाही आणि छोटे स्वेटर घेऊन पण उपयोग नाही, कारण छोटे स्वेटर घेतले की लहान बाळं पटपट मोठे होतात आणि मग ते 1-2 आठवडे घालून लगेच टाकून द्यायला लागतात. त्याच्यामुळं मग म्हणावं तसा स्वेटर भेटतच नव्हता आणि तो बराच वेळ मी शोधत होते. मग नंतर एक फायनली भेटला स्वेटर. तो काही एवढा आवडला नाही, पण व्यवस्थित बसत होता तिला. त्याच्यामुळं मग मी काही विचार केला नाही का कलर कसा आहे किंवा काय, फक्त हाच विचार केला की तिला थंडी वाजणार नाही, कारण आता सध्या बाहेर पाऊस पडतो आणि बाहेर पाऊस पडतो त्याच्यामुळं हवेत गारवा पण आहे आणि थंडी पण वाजते आणि त्याच्यामुळं लहान मुलांना सर्दी, खोकला, घसादुखी वगैरे, शिंका हे सगळं प्रॉब्लेम सुरू होतात. त्याच्यामुळं मग मी जशा पद्धतीने मला स्वेटर मिळाला, त्याचं चॉईस, रंग कसा आहे किंवा दिसायला फॅन्सी आहे का नाही याचा काहीच विचार केला नाही आणि तो घेतला. तर आता मी आले बाळाला घेऊन घरी आणि ते दोघे गेले परत बाहेर. यशस्वी, थंडी वाजते तुला? हो, घेऊ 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 म्हणून रडते तू. घेऊ तुला, चल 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 चल.
तर ज्यावेळेस आम्ही बाहेर जायला निघालो तेव्हापासून वियांचं चालू होतं, आई पाळण्यात बसायचे, बाबा पाळण्यात बसायचे. कारण की ज्यावेळेस मी त्याला स्कूलवरून घरी घेऊन येते त्यावेळेस ते पाळणे वगैरे दिसतात आणि त्याला खूप आवडतं पाळण्यात बसायला. त्याच्यामुळं मग तो सारखा रडत होता, रोजच रडायचा, मला पाळण्यात बसायचे, पाळण्यात बसायचे. मग शेवटी फायनली त्याला ते घेऊन गेले पाळण्यात बसायला. आणि बाळाला घेऊन जाणं शक्य नव्हतं, कारण सध्या पावसाळ्याचे दिवस आहे, कधी पाऊस पडेल काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे स्वेटर घेऊन आम्ही दोघीजणी आलो घरी आणि ते दोघंजणं गेले पाळण्यामध्ये बसायला.
Vihaan, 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 bye. Vihaan, bye. Bye bye. Vihaan, Vihaan.